परत करा, परत करा. अर्चना कुटेला, अर्चना कुटेला.
ठेवी आमच्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या, ठेवी आमच्या हक्काच्या नाही कुणाच्या बापाच्या. कोण म्हणतोय देत नाही, कोण म्हणतोय देत नाही. अर्चना कुटेला अटक झालीच पाहिजे. अर्चना कुटेला अटक झालीच पाहिजे. ठेवी लवकरात लवकर परत, ठेवी लवकरात लवकर परत. या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? ठेवी ठेवी आमच्या परत.
कुठेची प्रॉपर्टी जप्त.
पैसे आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, पैसे आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे.
हात वरती करा, हात.
ठेवी आमच्या परत मिळाल्याच पाहिजे. अर्चना कुटेला अटक झालीच पाहिजे. अर्चना कुटेला अटक झालीच पाहिजे. यशवंत कुलकर्णीला अटक झालीच पाहिजे. यशवंत कुलकर्णीला अटक झालीच पाहिजे. बरभाडा किरणला अटक, मॅनेजरला झालीच पाहिजे. प्रल्हाद काळाला अटक.
आज आम्ही जे महाराष्ट्रामध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेट, राजस्थानी किंवा इतर आणखीन ज्या काही मल्टी मल्टीस्टेट आहेत त्या ज्या की केंद्र सरकारनं त्यांना परमिशन दिलेली होती त्याप्रमाणे त्यांनी यांची इथं घरोबा स्थापन केला आणि त्यांना शासनाची परमिशन असल्याकारणानं आम्ही सगळ्या ठेवीदारांनी त्यांच्याकडे ठेवी गुंतवलेल्या आहेत. परंतु त्या माणसांनी पूर्व नियोजित ही कल्पना त्यांना आम्हाला गंडवण्याची होती, त्यामुळे त्यांनी ते संस्था आज आज घडीला सगळ्या बंद पडलेल्या आहेत. आणि या संस्थेमधून किंवा आमच्या ठेवी न दिल्यामुळं आजपर्यंत जवळपास कमीत कमी पन्नास ते पंचावन्न लोकांचे मृत्यू त्यांनी आलेला आहे. कुणी फाशी घेतलेलं आहे, वैयक्तिक त्या मल्टीस्टेटच्या समोर फाशी घेतलेल्या आहेत, कुणी विष पिलेलं आहे, विष प्रशासन केलेलं आहे, कुणी अंगावर पेट्रोल ओतून त्यांची आत्महत्या के केलेली आहे की हे ठेवी मिळाव्यात म्हणून. यासाठी आम्ही इथं खालचे जे काही कार्यालय आहेत त्या कार्यालयामध्ये काही आमची दखल घेतली जात नाही म्हणून आम्ही इथं विभागीय महसूल कार्यालयासमोर आज चौदा ऑगस्टपासून आम्ही ते इच्छामरण उपोषणासाठी बसलेलो आहे. याच्यामध्ये आम्ही ते सदरचं निवेदन आम्ही इथं आयुक्त कार्यालयाला आता थोड्या वेळापूर्वी दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या त्यांच्या जे काही आमचे पन्नास मुद्द्याचं निवेदन आहे त्या ज्या काही आम्हाला प्रमुख मागणी म्हणजे आमची एकच आहे की फक्त आम्हाला आमच्या ठेवी वापस मिळाव्यात. यासाठी ज्या काही अडचणी येणार आहेत त्या अडचणीच्या अनुषंगानं पन्नास मुद्द्याचं मी निवेदन या आयुक्त कार्यालयाला आणि सर्व भारत सरकारच्या संबंधित कार्यालयाला, मंत्र्यांना आणि महाराष्ट्र शासनाच्या संबंधित कार्यालयाला, मंत्र्यांना मी सगळ्यांना निवेदन दिलेले आहे. प्रत्येकाने आम्हाला आजपर्यंत कसल्याही प्रकारचं ठोस असं आश्वासन दिलेलं नाही आणि ठोस अशी कारवाई कुणीही केलेली गेलेली नाही. मात्र यांनी ह्या तपासामध्ये ता काम करत असताना यांनी संबंधित आरोपींना अटक केलेलं असताना सुद्धा या लोकांनी ह्यांना सोडून दिलेलं आहे आणि ते जवळपास ते तीन तीन दिवस यांच्याकडे ह्यांच्या कस्टडीमध्ये किंवा ह्यांच्या ताब्यात असताना त्यांना पुन्हा नंतर ह्यांनी सोडून दिलं. त्याचं गौड बंगाल कळालं जात नाही. आणि आज घडीला आम्ही ज्या काही उपोषणाच्या किंवा लोकशाही आंदोलनाच्या मार्गाना मार्गामधून आम्ही त्यांना का सोडून दिलं असं विचारलं असताना ते म्हणतात की आता आम्हाला तुम्ही त्यांचा पत्ता द्या, आम्ही त्यांचं काही लोकेशन द्या, आम्हाला ते कुठं आहे ते सांगा, आमच्या कानात सांगा, म्हणजे जेणेकरून आम्ही पटकन घेऊन येतो. पण तुमच्या हातात आले असताना का सोडलं हा कोणी विचारत नाही. त्याचप्रमाणे ह्यांनी जवळपास ऐंशी प्रॉपर्टी किंवा दोनशे अडतीस प्रॉपर्टी ह्यांनी सील केलेल्या आहेत, ईडीनं काही केलेल्या आहेत आणि आर्थिक गुन्हे शाखेनं बी काही सील केलेल्या होत्या प्रॉपर्ट्या. त्या प्रॉपर्टीमधून जवळपास वीस वीस पंचवीस पंचवीस टायरच्या ट्रकमध्ये त्या आणि मोठमोठ्या क्रेननी हे मटेरियल त्यांनी त्या ट्रकमध्ये नेऊन म्हणजे त्या ह्या कंपन्यामधलं मटेरियल म्हणजे जे काही साहित्य होतं कंपनीचं ते सगळं टोटलीला टोटली चोरून गेलेलं चोरून नेलेलं आहे. हे सगळ्या ह्यांच्या समन्वयानंच झालं ना. जर समजा ह्यांच्याकडे ह्यांचं सील तिथं असताना ह्यांच्या चोरी कशा गेल्या तर आजपर्यंत यांनी कसल्याही प्रकारचा त्याच्यावर गुन्हा नोंद केलेला नाही. ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे जवळपास ह्या ज्ञानराधा मल्टीस्टेटकडं जवळपास एक लाख तरी वाहनं असतील, म्हणजे ज्याच्यामध्ये ट्रक असतील, बारके टेम्पो असतील, हे असे माल वाहतूक वाहनं होते आणि त्यांच्या काय फॉर्च्युनर हे ते गाड्या होत्या. या सगळ्या गाड्यांचं एक श्रीराम फायनान्स म्हणून काहीतरी आहे कंपनी आणि त्या कंपनीनं घेतल्या आणि त्या कंपनीनं ते लिलावद्वारे त्या विक्री केल्या. आम्ही या त्यांना सांगितलं किंवा ह्या ज्या लिलाव प्रक्रिया ही थांबवा थांबवण्यासाठी यांना विनंती केली, परंतु यांनी कुठल्याही प्रकारची आमच्या बाबतीमध्ये या बाबतीमध्ये काही काळजी घेतलेली नाही आणि त्यामुळं तेही लिलाव प्रक्रिया रद्द करावी अशी आमची त्याच्यामध्ये मागणी आहे. ऐंशी प्रॉपर्ट्या जी काही त्यांनी एम पी आय डी कायद्यामध्ये घेतलेल्या आहेत किंवा प्रस्ताव मंजूर केलेला आहे ते उर्वरित प्रॉपर्टी त्याच्यामध्ये घ्याव्यात असं आमच्या त्याच्यामध्ये मागणी आहे. आणि आर टी ओची एक आहे ते. आणि ह्या सगळ्यामध्ये काय आहे की यंत्रणा बऱ्याच झाल्या, म्हणजे कोणत्या की ईडी झाली, सी बी आय झाली, सी I D झाली आणि आर्थिक गुन्हे शाखा झाली आणि अशाच प्रकारच्या आणखीन काही दुसऱ्या आहे की लवादवा कोर्टाच्या मार्फामध्ये हे जी काही तपास यंत्रणा आहेत या सगळ्यावर एकच एक छत्री कार्यक्रम व्हावा यासाठी आम्ही एक I P S किंवा I A S किंवा आणखीन निवृत्त न्यायाधीश यांची त्यांच्या त्याच्या बाबतीमध्ये नेमणूक करावी असं आम्ही म्हटलेलं आहे. त्याचप्रमाणे ह्या दोन वर्ष झाले आमचे, दोन वर्षापेक्षा कालावधी जास्त झालेला असताना सुद्धा आम्हाला ते पैशाची उपभोग किंवा आम्हाला पैसे मिळण्याची कुठेही शाश्वती दिसत नाही. त्यामुळं आम्ही त्यांना असं असंही त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की महाराष्ट्र शासनानं आणि भारत सरकारनं त्यांना जे काही लायसन दिलं होतं त्या लायसनाच्या लायसनामुळेच आम्ही त्याच्यामध्ये गणलं गेलेलो आहेत. तर त्याच्यासाठी आम्हाला आमचा निधी जसा की अदानी आणखीन काय ज्या मोठे मोठे आहेत त्यांच्या हजारो लाख कोटी रुपयाची त्यांची कर्ज माफ करतात. फक्त आमच्या ज्ञानराधाचं किंवा इतर मल्टीस्टेटचे पाच हजार कोटी म्हणजे नगण्य आहेत भारत सरकारला बी, महाराष्ट्र शासनाला बी. तर यांनी त्यांच्यामध्ये ठेवीदारांचा ठेवनिधी या हेडखाली त्यांचे आम्हाला एक हेड निर्माण करावा आणि त्यांनी त्यांच्या लोकसभेमध्ये किंवा अर्थसंकल्पामध्ये किंवा भारत महाराष्ट्र शासनानं सुद्धा त्यांच्या विधानसभेमध्ये आणि अर्थसंकल्पामध्ये हे पटावर घेऊन ते मान्य करून घ्यावं आणि त्याच्यातून आम्हाला त्यांचा आमचा निधी द्यावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. या अनुषंगानं बाकीच्या पन्नास आहेत त्या सगळ्या काही टोटली शक्य होत नाहीत.
सर, आज आपण त्यांना भेटले सरांना, त्यांनी काय आश्वासन दिले? आता
त्यांनी जे काही पन्नास मागण्या आहेत ह्या किचकट आहेत आणि ज्ञानराधाच्या आणि मल्टीस्टेटच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनामध्ये कोणालाही त्याच्या बाबतीतली माहिती नाही. हा सहकार कायदा वेगळा आणि मल्टीस्टेटचा कायदा वेगळा आहे. दोन हजार दोनचा मल्टीस्टेटचा कायदा आहे, त्याच्याबद्दल इथं महाराष्ट्रामध्ये कोणालाही माहिती नाही. हे सगळा कारभार सेंट्रल गव्हर्नमेंटकडून डायरेक्ट चालतो आहे आपल्या एरियामध्ये किंवा आपल्या महाराष्ट्र शासनामध्ये किंवा दुसऱ्याही स्टेटमध्ये. त्या त्या ठिकाणच्या त्या स्टेटचं कुठंही त्याच्यावर व वचक नाही किंवा त्यांची ह्यांनी केव्हाही केव्हाही मान्यता घेतलेली नसल्यामुळे हे हातबल होत आहे. म्हणून भारत सरकारनंच त्या गोष्टीमध्ये डायरेक्ट कारवाई करावी अशी आमची त्याच्यामध्ये विनंती आहे.
ते मिळाले पाहिजे.
आमचे पैसे मिळालेच पाहिजे. त्यांची एवढी प्रॉपर्टी आहे, सहा मजल्याची बिल्डिंग आहे त्याची जालना एम I D C मध्ये, पंचवीस ट्रक त्याचे जप्त करून आणलेले आहे. पण हे प्रशासन वेळ खाऊपणा करतंय, हे प्रशासन त्यांच्याकडून चिरीमिरी करतंय. कावत साहेब बीडला आलेत, असे असे एस पी आले म्हणे ते अर्चना कुठे गच्ची धरून आणि यांना दाऊत आणला ना अर्चना सापडत नाही. झूम मीटिंग आहे ती झूम, सर्व ठेवीदारांना म्हणते मी पैसे देते आणि एक रुपया देत नाही. चाळीस कोटीचा त्यांनी वकिलांचा कॉन्ट्रॅक्ट करून सगळ्या केसेस केल्या. आम्ही स्वतः त्यांच्या नावावर भताने साहेब वकील लावून हायकोर्टामध्ये केसेससाठी चकरा मारतोय, तरी पैसे मिळण्याचे चान्सेस कमी आहेत. पण
जर तुमची मागणी पूर्ण होत नाही, पुढचं पाऊल काय?
जोपर्यंत मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही लक्ष्मणराव गोरे, सचिन उबाळे, थोटे साहेब यांच्या नेतृत्वात आम्ही आंदोलन हे सुरूच ठेवणार.
किती ठेवीदार आहे पूर्ण?
हा, आम्ही जवळपास जालन्यामधून सहा हजार ठेवीदारांनी आर्थिक गुन्हे शाखेला तीनशे कोटीची रक्कमेचे अर्ज दिलेत.
किती ठेवीदार आहे तुम्ही? बीडचे, अंबाजोगाईचे?
नाही, आम्ही जालन्याचे आहोत.
जालन्याचे आहे. किती आहे? किती आहे?
जालना.
किती आहे कर्मचारी? किती आहे ठेवीदार? किती आहे?
सहा हजार ठेवीदार आहे जालन्याचे.
आणि अमाऊंट किती आहे? अमाऊंट
तीनशे ते साडेतीनशे कोटी जालना, फक्त जालना.
तीनशे ते साडेतीन फक्त जालना.
आणि ज्यांचे जास्त रक्कम आहे ते सुद्धा अजून समोर येत नाही.
ठीक.
चिठ्ठ्या बनवायले ते.
एक चालू करू नका, एक मिनिट थांबा थांबा, ती बोलते आता, तुम्ही बोला.
बाबा बाबा, आज आपण इथं विभागीय आयुक्त कार्यालय समोर आज उपोषणासाठी बसलेले, इच्छा मरण उपोषणासाठी बसलेले, काय तुमचं म्हणणं आहे आणि काय मागणी?
आमची ठेव वापस करावा. आमचा मुलगा हार्ट अटॅक नाही ट्युशन घेऊ घेऊ मरण पावला. त्याचे दोन तीन लेकरं लहान लहान,
हो,
दोन तीन लेकरं लहान लहान, हार्ट अटॅक येऊन मरून गेला असं विचार करतोय पैशामुळं.
टेन्शन मध्ये.
हो, टेन्शन मध्ये दोन तीन लेकरं त्याला.
आता बाब
किती पैसे होते ठेवून?
पस्तीस लाख.
पस्तीस लाख.
आता तुमची मागणी काय सध्या मग?
वापस द्यावं त्याला, अटक करा, अटक कुठे वापस करावं. आता पथारीमा काम होत नाही. पैसे वावराचे विकून आम्ही त्या टाकले होते.
ठीक.
आमची अशी मागणी की ठेवीदारांचे सदोतीसशे कोटी रुपये अडकलेले आहेत. आज दोन वर्ष होऊन गेलेत, सगळेजण परेशान आहेत. पैसे पैसे करून कुणाचे लग्न मोडलेत, कुणी आत्महत्या केल्यात, कुणा कुणाचे दवाखान्यासाठी मरण सुद्धा झालेत. आज दोन वर्ष होऊन येत तर ते अर्चना कुठे बी अटक होत नाही. सगळं ठेवीदार जे संचालक मंडळ आहे त्यांचं एकोणीस लोकांचं, त्यातले तीन चार लोकच अटक केलेत, बाकीचे सगळे मोकार सोडलेले आहेत. अव्यावसायिक नेमले जाधवर म्हणून त्यांनी सुद्धा काहीच केलं नाही, आडवी रेख सुद्धा ओढली नाही. मग ही प्रशासन काय झोपी गेलंय का? लाखो करोडो रुपयांचे लोकांचे पैसे अडकलेले आहेत. ह्या पैशाचा सर्वसामान्य लोकांचा थोडा विचार व्हायला पाहिजे ना. मग लोक आज इच्छा मरण आणि अम अमरण उपोषण बेमुदत याच्याकरता आलेले आहेत.
सर काही दिवस सर सर काही दिवसापूर्वी आदर्श ठेवीदारांचे पैसे जसे पैसे जसे मिळाले, तुम्हाला असं वाटतं का तुम्हाला प- तुमचे पैसे तसे दिले?
आमचा शासनावरचा पूर्ण विश्वास उडालाय, कारण दोन वर्ष होऊन दहा टक्के सुद्धा ज्यांनी पैसे वापस दिले नाहीत ना, तर विश्वास कसा बसेल? मग शासनच ह्या ज्या कुठे ग्रुप असेल, ते जिजाऊ मल्टीस्टेट असेल, राजस्थान मल्टीस्टेट असेल, ह्या जी सगळ्या मल्टीस्टेट आहेत ह्यांना पाठीशी घालण्याचं काम करतंय प्रशासन. आज ईडीनं ईडी नेमली, कुठं सीबीआय नेमला, मग एवढं नेमून बी यांच्या दोनशे अडतीस यांनी जाहीर केलं त्या की प्रॉपर्टी आहे, तर त्याच्यात फक्त ऐंशीच दाखवतात. मग यांनी चॅनलवाले असतील, आता तुमच्या ही जी जाहीर केलं यांनी प्रशासनाने, कशासाठी जाहीर केला? मग दोनशे अडतीस जी ज्यांची प्रॉपर्टी आहे जप्त, तेवढी प्राप्त जप्त व्हायलाच पाहिजे, त्यांनी दाखवायलाच पाहिजे लिगली, ठेवीदाराला दाखवायला पाहिजे तेवढी.
आता तुमची मागणी मान्य नाही झाल्यास तुमचे पुढचे पाऊल कोणते असेल?
काय पुढचे पावले मग मरा बेमुदत उपोषण चालू आणि इच्छा मरण, मरतील ना सगळे लोक इथे येऊन. त्याच्याकरताच बसलेत ना, असे बी बेचाळीस पंचेचाळीस लोक मेले.
उद्या
उद्या पंधरा ऑगस्ट आहे, स्वतंत्र दिवस, काय सांगशील तू?
मग ते पंधरा ऑगस्ट त्याच्याकरताच ना, इच्छा मरण मागण्यासाठी बसलो ना सगळे. जर नाही यांनी पैसे दिले तर मरतील लोक सगळे, त्याच्याकरताच बसलेले आहेत.
ठीक आहे, आपलं नाव सर?
शिवाजी ठोंबरे, बीड. करा राजेश बेटे करा, शिवाजी ठोंबरे करा, छावा जिल्हा.
साहब जी, ये जो बुड्ढा है ना.
ठेवीदार एकजुटीचा.